36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. दिनांक 8 डिसेंबर 2024 रोजी पिशोर शहरातील अक्रम शाह अस्लम शाह पिशोर यांनी त्यांच्या राहत्या घरामध्ये मानवी आरोग्यास अपायकारक घोषित केलेला आणि महाराष्ट्र राज्यामध्ये प्रतिबंधित करण्यात आलेला गुटखा साठवून ठेवलाय अशी गोपनीय माहिती मिळाल्यामुळे पिशोर पोलिसांचे पथक पिशोर गावातील मस्जिदजवळील अक्रम शाह अस्लम शाह राहणार पिशोर यांच्या राहत्या घरावर आणि किराणा दुकानावर दिनांक 8 डिसेंबर 2024 रोजी रात्री 9 वाजता छापा टाकला असता सदर घरामध्ये अक्रम शाह अस्लम शाह वय वर्ष 37 आणि त्यांचा भाऊ बब्बू शाह अस्लम शाह यांच्यासह मिळून आलाय. अक्रम शाह अस्लम शाह यांच्या किराणा दुकानांची झडती घेत असताना मानवी आरोग्यास अपायकारक घोषित केलेला आणि महाराष्ट्र राज्यामध्ये प्रतिबंध असलेला गुटखा मिळून आलाय. त्या दरम्यान बब्बू शाह अस्लम शाह हे अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले. हा मुद्देमाल एकूण 1,68,647 इतका आहे, ज्यामध्ये गोवा गुटखा, विमल गुटखा, राजनिवास गुटखा, सुगंधी तंबाखू असे मिळून आल्यामुळे तो जप्त करण्यात आला होता. या संदर्भात आम्ही अन्न सुरक्षा अधिकारी छत्रपती संभाजीनगर यांना लेखी पत्रव्यवहार केल्यानंतर आज दिनांक 9 डिसेंबर 2024 रोजी अन्न सुरक्षा अधिकारी श्री प्रशांत शशिकांत कुचेकर यांनी पोलीस ठाणे पिशोर येथे हजर होऊन तक्रार दिल्यामुळे पोलीस ठाणे पिशोर येथे कलम 123, 274, 275 भारतीय न्याय संहिता 2023सह कलम 59 अन्न सुरक्षा आणि मानके कायदा 2006 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी अस्लम शाह अक्रम शाह वय वर्ष 37 राहणार पिशोर याला अटक करण्यात आली असून त्याला न्यायालयासमक्ष हजर करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक विजयकुमार ठाकूरवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे, उपनिरीक्षक श्री विश्वजित फरताडे, पोलीस हवालदार पांढरी इंगळे, परमेश्वर दराडे, विलास सोनवणे, दत्तू लोखंडे, वसंत पाटील, गजानन कलाडे, किरण गंडे, पोलीस अंमलदार विजय भोटकर, गणेश कमाळ, करण म्हस्के यांनी केली आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी सत्यम गवळी, कन्नड.